वाडवळी बोली भाषेतली नंतर घेते. आधी एक छान सुंदरशी निळाई म्हणून एक कविता आहे, ती सादर करते. ठीक आहे, एकच कविता. हिरव्या गर्द घाट माथ्याला दान पडे निळाईचे, जळू निळे आभाळ जांभळेसे आभाळ खाली वाटे झुकली. आता साऱ्या वळण वाटा निळाईने गच्च भरल्या. आता साऱ्या वळण वाटा निळाईने गच्च भरल्या. आभाळातील रिमझिम धारा मस्तीमध्ये त्यात शिरल्या. आभाळातील रिमझिम धारा मस्तीमध्ये त्यात न्याल्या. निळ्या निळ्या फुलोऱ्यात रमत गमत साऱ्या शिरल्या. निळ्या निळ्या फुलोरात रमत गमत साऱ्या शिरल्या. ठिबकणाऱ्या नीलमण्यांचा साज अंगावरती ल्याल्या, साज अंगावरती ल्याल्या. हळूच धुक्याची शाल लपेटून अवखळ वारा सुटला गात. हळूच धुक्याची शाल लपेटून अवखळ वारा सुटला गात. निळ्या पांढऱ्या शालीचा पदर हिरवा होता ना. निळाईने दरी नटली, निळी पाखरे गात आली. मकरंदाचा स्वाद घेऊन तृप्तीमध्ये सारी न्हाली. काळ्या कभिन्न खडकावर निळाईची पखरण झाली. निळा शेला लपेटुनी कडे कपारी भारी सजली. निळाईच्या भाराने मग घाट माथा खाली झुकला. निळाईच्या भाराने मग घाट माथा खाली झुकला. जादू भरल्या निळाईचा प्रकाश आसमंती दाटला, प्रकाश आसमंती दाटला. कारवीचा बहर सह्याद्रीतला पाहून ही कविता तिथे लिहिलेली होती. धन्यवाद.
धन्यवाद सुषमा.